नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने लिहिलेली ही गुरुपौर्णिमेची विशेष कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे गुरु. जीवनाच्या नापीक जमिनीवर, जीवनाच्या नापीक जमिनीवर ज्ञानाचे बीज पेरतात गुरु, ज्ञानाचे बीज पेरतात गुरु. तेव्हा कुठे यशाचा मार्ग होतो सुरू, तेव्हा कुठे यशाचा मार्ग होतो सुरू. असे माझे शिक्षक, मायबाप, बंधू, सखा, परमात्मा माझे गुरु. बंधू, सखा, परमात्मा, शिक्षक माझे गुरु. ज्ञानाचे दीप उजळवतात गुरु, ज्ञानाचे दीप उजळवतात गुरु. चुकीच्या वाटेवरून दूर सारून, चुकीच्या वाटेवरून दूर सारून जगण्याचे शिक्षण देतात गुरु, जगण्याचे शिक्षण देतात गुरु. संस्कार गुणांचा देतात खरा परामर्श, संस्कार गुणांचा देतात खरा परामर्श. होताच श्री गुरूंचे चरणस्पर्श, होता श्री गुरूंचे चरणस्पर्श. गुरूंमुळे जीवनाचा होतो उत्कर्ष, गुरूंमुळे जीवनाचा होतो उत्कर्ष. प्रत्येकाचे जीवन होई सार्थ गुरूंमुळे, प्रत्येकाचे जीवन होई सार्थ. अशा सर्व गुरूंना नतमस्तक होऊन, अशा सर्व गुरूंना नतमस्तक होऊन वंदन करताना मनी होतो हर्ष, वंदन करताना मनी होतो हर्ष. पावलोपावली जीवनाच्या प्रवासात, पावलोपावली जीवनाच्या प्रवासात यशाचा सुलभ मार्ग दर्शवतात गुरु, यशाचा सुलभ मार्ग दर्शवतात गुरु. आणि जीवनाच्या नापीक जमिनीवर ज्ञानाचे बीज पेरतात गुरु, ज्ञानाचे बीज पेरतात गुरु. बुद्धीची मशागत करतात गुरु, बुद्धीची मशागत करतात गुरु. तेव्हा कुठे यशाचा मार्ग होतो सुरू, यशाचा मार्ग होतो सुरू. आणि ज्ञानाचे दीप उजळवतात गुरु, ज्ञानाचे दीप उजळवतात गुरु. अशा सर्व गुरूंना आज मनापासून वंदन करू, आज मनापासून वंदन करू, मनापासून वंदन करू. तर मित्रांनो, आपल्याला ही कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, गुरूंनी दिलेल्या मार्गावर चालत राहा, चालत राहा. धन्यवाद, धन्यवाद.